नमस्कार, मी श्री नंदकुमार दादा कदम, सेवानिवृत्त ग्रामविकास अधिकारी, जिल्हा परिषद कोल्हापूर व सध्या संस्थापक ज्ञानगंगा कृषी पर्यटन केंद्र जांभुळणी. आज रोजी मी जावीर काष्टशिल्प संग्रहालयास भेट दिली आणि हे हे जे त्यांनी संग्रहालय उभा केले, या संग्रहालयाचं करण्यासाठी त्यांनी जी गेल्या तीस वर्षापासून अत्यंत मेहनत करून संपूर्ण महाराष्ट्रातून टाकाऊ वस्तूचे रूपांतर टिकाऊ वस्तूमध्ये देखणे शिल्प करून जोपासना केलेली आहे आपल्या माणदेशामध्ये, त्यामुळे माणदेशाच्या वैभवात भरच घातलेली आहे. आमच्या तालुक्यात गदी माडगुळकर, व्यंकटेश माडगुळकर, शंकरराव खरात, ना स इनामदार यांचे पाठोपाठ त्यांनी आपल्याला आपल्यातला कवी, लेखक, ग्रामीण कलाकाराच्या माध्यमातून जिवंत ठेवला आहे. त्याचा मला अभिमान वाटतो. त्यांचे या कार्यास आमचे ज्ञानगंगा कृषी पर्यटन केंद्र जांभुळणीकडून त्यांना पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा.